सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी सगळ्यात उत्तम वेळ केव्हा असते तुम्हाला माहितीये का? दागिने खरेदी करताना योग्य वेळेची वाट बघायची नसते. आपली गरज आणि उद्देश महत्त्वाचा, फक्त तारीख नव्हे. त्यामुळं दागिन्यांची खरेदी क्लॅरिटीनं, कॉन्फिडन्सनं आणि खरेदीचा आनंद घेण्यासाठी शोरूमला आवर्जून भेट द्या. आजच शोरूममध्ये नवीन स्टॉक ऍड झालेला आहे. पैकी एका हारची क्रिएटिव्ह मी बनवलेली आहेत, ते तुम्ही आवर्जून बघून घ्या. या फॅन्सी हारची किंमत जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये PRICE price type करा आणि यासारख्या दागिन्यांच्या भरपूर व्हरायटीज बघण्यासाठी शोरूमला आवर्जून भेट द्या. शोरूमचा पत्ता आहे श्री कुबेर ज्वेलर्स, कुबेर चेंबर्स, इंचगिरी मठाच्या समोर, विजापूर रोड, सोलापूर. नक्की या.